नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. विवाहित महिलेस विषारी औषध पाजून जीवे मारण्याचा प्रयत्न. परंडा तालुक्यातील कौडगाव येथील घटना. महिलेस उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालयात दाखल. सासू सासरा व जमीन खरेदी घेणाऱ्यांनी विष पाजले, महिलेचा आरोप. या बातमीचे प्रायोजक आहेत नजराणा स्टील कडबाकुट्टी मशीन परंडा. 12 वर्षांपासून गाजलेली स्टील कडबाकुट्टी मशीन, तसेच दूध काढण्याची मशीन, सेल्स आणि घरपोच दुरुस्ती सेवा. पत्ता Kurdwadi bypass road, police colony समोर, परंडा. आता बातमी विस्ताराने. घरातून निघून जा या कारणामुळे सासरा, सासू व जमीन घेणारे दोन अशा चौघांनी मिळून परंडा तालुक्यातील कौडगाव येथील महिला कुशा संतोष माने यांना विषारी औषध पाजल्याची घटना दिनांक 5 ऑगस्ट रोजी संध्याकाळी घडली आहे. महिलेस उपचारासाठी परंडा येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आला आहे. घर, जागा व जमीन वाटणीच्या वादातून सासरा, सासू व जमीन घेणाऱ्या इतर दोघांनी विषारी औषध पाजले असल्याचं कुशाबाई संतोष माने यांनी सांगितलं आहे. घरातून निघ असं म्हणून सतत भांडण करीत असल्याचं पीडित महिलेने यावेळी सांगितलं. या प्रकरणी अद्याप कारवाई झाली नसल्याचं सांगण्यात आलंय. ज्यांनी विषारी औषध पाजले त्यांच्यावर काय कारवाई होते याकडे लक्ष लागलं आहे. पहा काय म्हणाली पीडित महिला.
कुशाबाई संतोष माने,
राहणार?
कवडगाव.
काय झालंय तुम्हाला?
औषध पाजलं यांनी सगळ्यांनी मिळून.
कोण कोण?
सासरा, सासू, रान विकणारी माणसं, ती घेणारी रान विकलं त्याला त्या माणसाने तवा काय न करता. आणि आता बी मला आता बी हाण रोजच हाणणार आणि रोजच घरातनं बाहेर निघ म्हणते. तुला राहते आमच्या घरात जा, कुठं जाणार आहे साहेब सांग आता.
कधी पाजलं हे?
रात्री काल, आजच्या रात्री संध्याकाळी केलं.
किती लेकर आहेत तुम्हाला?
दोन लेकरं आहेत.
बरं, कशामुळे भांडणं करतात?
घरातनं बाहेर निघ म्हणून.
का कशामुळे हाकलतात?
नवऱ्याने दोन बायका केल्या, तर ती बायको गेली, दुसरी बाया पळून नेली गावातली. ती बाय तिकडं न्यारल्याला नेऊन तिथे रान इकलंय. सासऱ्याने तिकडं न्यारल्याला त्यांना रान घेऊन दिलंय. तिथंच राहत होती, तिथंच त्यांना सांभाळत होती. आणि आता इथं येऊन मला त्रास देते ती. रान करीत होते पडागण आणि वहीत करून खात होते, तर ते बी हिसकावून घेतलं सगळं रान. हिनं आता म्हणतात जा घरातून, तुला कुठं जायचं तिथं राहू नको आमच्या घरी. कुठं जायचं सांगा.
तुम्हाला रान देतो म्हणले होते का ते?
नाही देत, तशीच म्हणतात. 5 वर्ष झालं म्हणतात रान देतो, पैसे देतो, रान देतो, काहीच देत बी नाही तर मिटवीत बी नाही तर.
मुलं किती आहेत तुम्हाला?
दोन आहेत.
तुमची काय मागणी काय होती तुमची?
मी माझ्या हिश्श्याचं मागत आहे त्यांना, तरी ते देत नाहीत मला. माझं मला घर आणि माझं मला माझ्या हिश्श्याला येईन तेवढं रान द्या म्हणलं तर ते देत नाही.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.